उद्धवजी ते साधारण तीन वाजता दिल्लीत येतील आणि शिवसेना पक्षप्रमुखांच्या पुढल्या दोन दिवसामध्ये नक्कीच काही महत्त्वाच्या गाठीभेटी आहेत मी कालही आपल्याला सांगितलं आज म्हणाल तर आज काँग्रेसचे काही नेते त्यांना भेटायला येणार आहेत प्रमुख त्यात रमेश चिंथेला जे महाराष्ट्राच्या हायकमांड आहेत संध्याकाळी त्यांनी दिल्लीतल्या मराठी पत्रकारांशी संवाद साधणार आहेत इतर काही प्रमुख बिगर राजकीय लोकांच्या गाठीभेटी आहेत उद्या दिवसभर अशाच गाठीभेटीने त्यांचा दिवस भरगतच आहे त्या खास करून राहुल गांधी आहेत मल्लिकार्जुन खरगे आहेत सोनिया गांधीजी उद्या कदाचित उद्या त्यांची भेट होऊ शकेल दिग्विजय सिंगजी येणार आहेत त्यांना भेटायला काँग्रेसचे सगळे नेते तृणमूल आणि आप काँग्रेसचे डेलिगेशन्स त्यांना भेटणार आहेत याशिवाय महाराष्ट्रातील सध्या अधिवेशन सुरू आहे महाराष्ट्रातल्या खासदारांनी इच्छा व्यक्त केली आहे सर्व पक्षीय मी त्यांना भेटायचं आहे तर त्यानुसार त्यांना आता कोण कधी येते आम्ही पाहतो पण महाराष्ट्रातली बहुतेक खासदारांनी शिवसेना पक्षप्रमुखांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली त्यात भेटण्याबादमध्ये प्रामुख्यानं श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आहेत इतर काही पक्षाचे प्रमुख लोक आहेत आठ तारखेला सकाळी उपराष्ट्रपती जगदीप धनकर यांनी त्यांना उपराष्ट्रपती भवनामध्ये आमंत्रित केलं आहे स्वकुटुंब ब्रेकफास्टसाठी तर ते तिकडे जातील आणि पुन्हा त्या दिवशी त्यांच्या काही गाठीभेटी आहेत पंतप्रधानांची काही का भेट होण्याची शक्यता ते काय मुख्यमंत्री नाहीत मुख्यमंत्र्यांना भेट मिळत नाही आहे मुख्य प्रधानमंत्र्यांना संसदेमध्ये यायला वेळ नाही आहे देशामध्ये इतक्या घडामोडी घडतायत आहेत प्रधानमंत्री सभागृहात यायला तयार नाहीत बांगलादेश पेटलेला आहे प्रधानमंत्र्यांचा वेळ का खायचा त्यांनी देशासाठी लावावा सकाळी वाजता सर्वपक्षीय बैठक सरकारनं बोलवलेली आहे बांगलादेश संदर्भात शेख आहे काय त्याच्यावरती सरकारने त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे सरकारला विचारल्याशिवाय तर त्यांचा हेलिकॉप्टर त्या एअरबेसवरती उतरू शकलं नाही शेख मुजीबुर रेहमान आणि त्यांच्या कुटुंबियाशी या देशाचे उत्तम संबंध अनेकदा राहिले इंदिरा गांधींमुळेच पाकिस्तानचे दोन तुकडे झाले इंदिरा गांधींनी हिंदुस्तानच्या फाळणीचा बदला घेतला आणि पाकिस्तानची फाळणी केली आणि नवीन बांगलादेशची निर्मिती केली तो बांगलादेश शेख मुजीबुर रहमान यांच्या नेतृत्वाखाली सोपवला त्यांची हत्या झाली पण बांगलादेश हा कायम अस्थिरच राहिला पण शेख हसीना यांच्या बाबतीत इतकंच सांगता येईल लोकशाहीचा मुखवटा लावून जे कोणी आपल्या देशामध्ये दे। हुकुमशाही आणू इच्छितात स्वातंत्र्य धोक्यात आणू इच्छितात ते कोणी असू द्या जनता त्यांना माफ करत नाही जनता रस्त्यावर उतरते हिंदुस्तानसारखीच परिस्थिती बांगलादेशमध्ये निर्माण झाली होती तेथे विरोधकांचा आवाज दाबण्यात आला निवडणुकीत दो घोटाळे झाले विरोधकांना तुरुंगात टाकण्यात आलं विरोधकांच्या हत्या करण्यात आल्या पार्लमेंटमध्ये त्यांचे अनेक भयंकर कायदे करण्यात आले जनते जनता महागाई बेरोजगारी त्यांच्याशी लढत राहिली आणि शेख हसीना या प्रधानमंत्री म्हणून अपयशी ठरल्या फक्त आश्वासनं देत राहिल्या लोकशाही लोकशाहीची जपमाळ ओढत त्यांनी हुकुमशाही पद्धतीनं देश चालवला त्याचा काय परिणाम झाला हे भारतातल्या सध्याच्या राज्यकर्त्यांनी त्याचं चिंतन केलं पाहिजे ठाकरेजींचा दौरा यामध्ये महाविकास आघाडीची पण बैठक होणार आहे का सीट फॉर्म्युला पण महाविकास आघाडीतले प्रमुख सगळे नेते उद्धवजी भेटतील उद्धवजी त्यांना भेटतील त्यात माननीय शरद पवार साहेब सुद्धा आहेत म्हणजे जे प्रमुख नेते महाविकास आघाडीत आहेत त्या सगळ्यांशी त्यांची चर्चा आणि गाठीबुटी आहेत म्हणजे त्यात काँग्रेसचे नेते आहेत माननीय ने शरद पवार साहेब आहेत हे तीन प्रमुख पक्ष महाविकास आघाडीत आहेत विधानसभा युगातल्या नक्कीच चर्चा होती उद्धवजींचे दिल्लीत येण्याचं प्रयोजन साधारण तेच आहे की पुढील विधानसभा आपल्याला एकत्रितपणे कशा जिंकता येतील आणि जागा वाटपामध्ये कोणतेही भेद मतभेद नसावे सर्व सुरळीत पार पडावं त्यासाठी महाविकास आघाडीतलं जे हायकमांड आहे दिल्लीतलं प्रत्येक पक्षाचं त्यांनी लक्ष ठेवावं चर्चा आम्ही प्राथमिक चर्चा बैठका महाराष्ट्रात सुरू केलेल्या सात तारखेला एक बैठक आहे त्याच्यामध्ये म्हणजे उद्या मुंबई त्यात आमचे दोन प्रमुख नेते उपस्थित राहतील महाविकास आघाडी किंवा महायुतीकडून अजून एकाही उमेदवाराची घोषणा नाही पण मनसेनं तीन उमेदवारांची घोषणा केली आणि वरळीमधून संदीप देशपांडे उमेदवार असा एक पक्ष आहे त्यांचा त्यांचा पक्षाने उमेदवार उभे करावेत कुठे काय करावेत हा त्यांचा ते प्रश्न आहे ना या देशात लोकशाही आहे आणि आम्ही ती मानतो आम्ही ती मानतो आता लोकसभेला त्यांचा पाठिंबा मोदी शहांना होता महाराष्ट्रद्रोही आता कोणाला आहे ते पाहावं लागेल आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होते सर आम्ही आशावादी आहोत आम्ही आजच्या दिवशी तरी आशावादी आहोत आज पक्षप्रमुखांचा आमचं आगमन येथे होत आहे कोर्टामध्ये सुनावणी आहे विधानसभा जवळजवळ संपायच्या जे सभागृह आहे अस्तित्वात ते दोन महिन्यांनी भंग होईल त्याआधी तरी निर्णय लागावा एवढीच आमची अपेक्षा आहे प्रकाश आंबेडकर म्हणतात शिंदेची शिवसेना खरी आहे स्ट्राईक रेट त्यांचा वाढलेला आहे असं आहे ते की आम्ही जर असं म्हणालो की रामदास आठवले यांचाच पक्ष डॉक्टर आंबेडकरांचा पक्ष खरा आहे तर त्यांच्या मनाला किती यातना होतील आम्हाला काही यातना होत नाही अशा प्रकारची वक्तव्य येत असतात पण आम्ही असं म्हणतो की प्रकाश आंबेडकर हेच डॉक्टर आंबेडकरांचे वारसदार आहेत त्यांनी तो वैचारिक वारसा पुढे चालवायला हवा जर एकनाथ शिंदे यांचाच पक्ष खरा असं आंबेडकरांना वाटत असेल तर त्यांना कायद्याचा अभ्यास करावा लागेल त्यांना कायदा आणि लोकभावना याचा अभ्यास करावा लागेल आणि रामदास आठवले यांचा पक्षसुद्धा तसा चा ताकदीच आहे अनेक पक्ष आहेत असे निर्माण होतात पावसाळ्यांच्या छत्राप्रमाणे कोणीतरी त्याला पाणी घालतं तात्पुरत्या स्वरूपात आणि ते नष्ट होतात महाराष्ट्र राज्य इतकं महाराष्ट्र राज्यामध्ये इतक्या सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणामध्ये आहेत की कुठल्याही जातीला आरक्षणाची गरज नाही असं मनसे अध्यक्ष राज ठाकरे ठीक आहे त्याच्यावर तुम्ही त्यांचं मत घ्या महाराष्ट्र हा कधी काळात अत्यंत अगदी सुखी आणि आनंदी होता मुंबईसारखं राज्य महाराष्ट्रात औद्योगिक प्रगती भरभराट सुरू होती पण गेल्या दहा वर्षामध्ये मुंबई आणि महाराष्ट्रातून नोकऱ्यांचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि त्याला कारण मोदी शाहांची धोरणं आणि फडणवीसांचं विषारी राजकारण सर काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की छूट त्यांचं बघितलं का शरीर किती कावळ्याने टोचून टोचून रक्तबंबाळ झालेलं आहे पहा तुम्ही त्यांच्याकडे ते मलमपट्टी केली आहे त्यांनी झुटे बोलले कव्वा काटे त्या कावळ्यांनी त्यांच्यावरती किती वेळा हल्ले केले आहेत खोट बोलल्याबद्दल रेटून ते रक्तबंबाळ झालेले चला थँक यू व्हेरी मच बोलिये ज्या शिवसेना के पार्टी उद्धव ठाकरे ठाकरेजी तीन दिन के दौरे पर दिल्ली में आ रहे जरूर उनका ये राजनैतिक दौरा है पोलिटिकल टूर है और इंडिया ब्लॉक के सभी नेताओं से उनकी मुलाकात होगी जिसमें राहुल गांधी जी है सोनिया जी है कांग्रेस प्रेसिडेंट खरगे जी है कांग्रेस के नेताओं से होगी एनसीपी के नेताओं से होगी पवार साहब है यहाँ दिल्ली में तो महाविकास आघाड़ी के सभी प्रमुख नेताओं से भी उनकी आज मुलाकात होगी हम ये चाहते हैं कि जल्द से जल्द महाराष्ट्र में विधानसभा इलेक्शन जो आ रहा है उनकी सीट शेयरिंग हो जाए और बहुत ही शांतिपूर्ण तरीके से हो जाए और हमें ये विश्वास है जैसे लोकसभा में ये हुआ वैसे ये हो जाएगा तो रिजाइन वो, वो रिजाइन ने भाग गई तो तानाशाही तानाशाही शाह होते हैं जो लोकतंत्र का मुखौटा लगाकर अपनी तानाशाही देश में चलाते हैं लोगों की भावना लोगों का स्वातंत्र लोकतंत्र कुचल देते हैं जो विरोधी होते हैं अपने उनको जेल में डालते हैं या ख़त्म कर देते हैं जो हमारे देश में चल रहा है तो यही शेख हसीना बांग्लादेश में कर रही थी तो जनता ने उनको भगाया है और मैं देख रहा था मुझे बहुत बुरा लगा कि पार्लियामेंट को भी आग लगी मैं ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि ये जो बांग्लादेश में हुआ है उससे हमारे देश के जो सत्ताधारी है कुछ सबकले आरक्षणाचा प्रश्न हे निमित्त आहे बांगलादेशमध्ये आरक्षणाचा प्रश्न आहे निमित्त आहे पण लोकांमध्ये तिकडल्या जनतेमध्ये अन्रेष्ट होती असंतोष होता सत्ताधाऱ्यांविरुद्ध आणि सत्ताधारी जनतेच्या संतप्त लोकभावनेची दखल घेत नव्हते त्यातून झालेला स्फोट आहे थँक्यू व्हेरी मच राऊत पत्रकारांशी बोलत होते आपण बघितलं उद्धव ठाकरेंचा जो आजचा दौरा आहे दिल्लीचा त्याच्या संदर्भातले काही तपशील राऊतांनी पत्रकारांशी बोलताना दिले आणि मुख्य म्हणजे बांगलादेशात जी काही अराजक परिस्थिती आहे त्याबाबत सुद्धा भाष्य केलं